शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी व नुकसान भरपाई संदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहणार आहेत त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलेच दिलासा देणारी बातमी, अर्थसहाय्य थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी म्हणावी लागेल. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला असून सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलेले होते. त्यानुसार कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपामध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महाआयटी व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. त्यानुसार आता लवकरच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी राजा उद्ध्वस्त, तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये सततचा पाऊस पडत आहे. कधी निसर्गाचा लहरीपणा तर कधी राज्यकर्त्यांच्या शेतीविषयक उदासीन धोरणामुळे शेतकरी कायमचा संकटामध्ये सापडलेला असतो. पिकलं तर विकत नाही आणि विकलं तर पिकत नाही अशी अवस्था सध्या शेतकऱ्यांची आहे. त्यातच सध्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला खरीपांच्या पिकाचा घास अतिवृष्टीमुळे हिरावून जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणी केली का? ई पीक पाहणीसाठी आता 15 सप्टेंबर पर्यंत मुदत. शेतकऱ्यांना तात्काळ आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी स्तरावर पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना 15 सप्टेंबर पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जे शेतकरी आपल्या पिकांची ई पीक पाहणी करणार आहेत अशा शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी 14,000 कोटींचा बूस्टर, बळीराजाच्या उत्पन्न वाढीला मिळेल बळ. कृषी क्षेत्रासाठी 7 महत्त्वपूर्ण योजनांना मंत्रिमंडळाची मंजुरी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. यावर्षी दमदार मान्सून बरसल्यामुळे देशातील शेतकरी सुखावलेला आहे. आता केंद्र सरकारने शेतकऱ्याला खुश करणारी बातमी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने सुमारे 14,000 कोटी रुपयांचा बूस्टर कृषी क्षेत्रासाठी जाहीर केलेला आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी 7 महत्त्वाच्या योजना जाहीर केल्या असून त्यात डिजिटल कृषी मिशन आणि पीक विज्ञान योजनांचा समावेश केलेला आहे.
मराठवाडा विदर्भात पूरस्थिती, शेकडो गावांचा संपर्क तुटला, शेती शिवारात पाणीच पाणी, पिकांचा चिखल. सध्या जर पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशातील जिल्ह्यांना अतिवृष्टीने झोडपून काढलेले आहे. पावसाच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या मराठवाड्याला सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पावसाचा तडाखा बसल्याने पूरस्थिती निर्माण होऊन हाहाकार उडाला. नदी नाल्याकाठच्या गावांना फटका देखील बसलेला आहे. अनेक घरांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने नुकसान झाले आहे. तसेच शेकडो गावांचा संपर्क तुटलेला असून पिकांचाही चिखल झाला असल्याचे पाहायला मिळाले. राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीला आता मुदतवाढ. आता जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यानुसार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांना 30 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहेत. महिला आणि बालविकास विभागाने या संदर्भातील शासन आदेश देखील जारी केलेला आहे. अखेर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच मिळणार मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने फेब्रुवारी 2024 ते एप्रिल 2024 पर्यंत नैसर्गिक आपत्तीने झालेल्या पीक नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांसाठी 596 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. मात्र महिना उलटला तरी अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा झालेली न. शेतकऱ्यांना 20 मिनिटांमध्ये कर्ज, कृषी विकासासाठी 13,966 कोटी रुपये मंजूर. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देशातील बळीराजाला समृद्ध करण्यासाठी 7 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. एका निर्णयाअंतर्गत शेतकऱ्यांना इथून पुढे अवघ्या 20 मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे. साथी निर्णयांच्या अंमलबजावणीसाठी 13,966 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. हवामानासंदर्भातील बातमी, पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम, विदर्भ मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यात मराठवाडा आणि विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार सरी बरसत आहेत. यामुळे या भागांतील नद्यांना पूर देखील आलेला आहे. पावसाचा जोर अजून 2 दिवस कायम राहणार आहे. तसेच विदर्भ मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. अनुदानाच्या मागणीसाठी शेतकरी काढणार मोर्चा. जर पाहायला गेलं तर मंठा तालुक्यातील तळणीसह परिसरातील शेतकऱ्यांचे मागील वर्षाचे 75% अनुदान रखडले आहे. रखडलेले अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे, अन्यथा उपविभागीय कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला जाईल, असा इशारा बाजार समितीचे उपसभापती गोपाळ बोर्डे यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह गुरुवारी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना दिलेल्या मागण्यांच्या निवेदनामध्ये दिला असल्याचे पाहायला मिळाले.
कांदा आयातीवर बंदी घाला, अन्यथा कांदा उत्पादक शेतकरी संघटना झाल्या आक्रमक. जर पाहायला गेलं तर दिल्लीच्या काही व्यापाऱ्यांनी गेल्या आठवड्यामध्ये अफगाणिस्तानमधून कांदा आयात केलेला आहे. याच कारणावरून महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे आक्रमक झालेले आहेत. केंद्र सरकारने तातडीने या कांदा आयातीवर बंदी घालावी, अन्यथा देशाअंतर्गत होणारा कांदा पुरवठा रोखण्यात येईल, असा इशारा भारत दिघोळे यांनी दिलेला आहे. तसेच त्याबाबतचे पत्र देखील नाशिकचे जिल्हाधिकारी जिलम शर्मा यांना देण्यात आलेले आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी. गतवर्षीचा 427 कोटींचा पीक विमा मंजूर. आता जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यात मागील वर्षीच्या खरीप हंगामामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेतील मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती व पीक कापणी प्रयोगावर आधारित उत्पादनातील घट या जोखीम बाबती अंतर्गत मिळून एकूण 427 कोटी 16 लाख 33 हजारांवर पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 1,16,720 शेतकऱ्यांना 127 कोटी 13 लाख 22,504 रुपयांचे विमा दावे मंजूर करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि पीक विम्याची रक्कम ही सरसकट नसून फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच बँक खात्यावरती जमा होणार आहे. द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, नुकसान भरपाई व अनुदान मिळणार, द्राक्ष उत्पादकांना आश्वासन. जर पाहायला गेलं तर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, विमा संरक्षण, नुकसान भरपाई व अनुदान मिळवून देण्यासाठी मंत्रालयामध्ये बैठक घेण्यात आलेली आहे. त्यानुसार आता द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मिळणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अनुदानासाठी लाभार्थी बँकेमध्ये दिवसभर बँकातील गर्दी हटेना, सध्याची स्थिती. आता जर पाहायला गेलं तर कळमनुरी येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेमध्ये विविध योजनांचे अनुदान जमा झाले आहे. त्यामुळे मागील 2 महिन्यांपासून रक्कम काढण्यासाठी लाभार्थी बँकेमध्ये गर्दी करीत असल्याचे पाहायला मिळत आहे. येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये 21,000 खातेदार आहेत. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अतिवृष्टी अनुदान आणि पीक विम्याची रक्कमही जमा होत आहे. नव्या हंगामाच्या तोंडावर कापूस भावामध्ये सुधारणा, देशातील लागवड जवळपास 10% घटली. जर पाहायला गेलं तर कापसाचा नवा हंगाम सुरू होण्याच्या तोंडावर भावामध्ये मागील 15 दिवसांमध्ये 3% सुधारणा झाली असल्याचे पाहायला मिळाले. देशामध्ये कापसाचा उपलब्ध असलेला साठा कमी झालेला आहे. देशातील कापूस लागवड 10% कमी झाली, तर दुसरीकडे गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये पावसामुळे पिकांचे नुकसानही होत आहे. या कारणामुळे बाजारामध्ये सुधारणा झाली असल्याचे पाहायला मिळाले. धान पिकावर अळीचे आक्रमण, शेतकरी झाले चिंतातूर, कीटकनाशकासाठी पैसा नाही, सावकाराच्या दारामध्ये जाण्याची वेळ, सध्याची स्थिती. सध्या शेतामध्ये धानाचे पीक डौलाने उभे आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून धानाच्या पिकावर करपा, तुडतुडा आदी किडींचा प्रादुर्भाव वाढला आहे. कीटकनाशक खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसा नाही, त्यामुळे सावकारांच्या दारामध्ये आता शेतकऱ्यांना जाण्याची वेळ आली आहे.
अतिवृष्टीच्या अनुषंगाने प्रशासनाला सूचना, सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर सातत्याच्या आसमानी संकटाने शेतकरी घाईला आलेला आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून सर्व पिकांना सरसकट नुकसान भरपाई मिळण्याकरिता प्रशासकीय स्तरावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली असल्याचे पाहायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आपण पाहूयात. व दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.